फक्त आव्हान आहे गजानन महाराजांचं की जे मी महाराजांजवळ म्हणते त्या जे आव्हान म्हणते त्या आव्हानाला महाराजांनी फळ दिलं. तर मी ते आव्हान फक्त म्हणून दाखवते. गजानना या करी आवाहन आसनस्थ व्हावे, शुद्धोदक हे पाद्य अर्घ्य अन आचमना घ्यावे.
रामकृष्ण हरी, जय गजानन.
जय गजानन.
आज धुळे या ठिकाणी आम्ही श्री संत गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव, अर्थात योगी सम्राट संत गजानन महाराजांनी मुंडगावचे भक्त झामसिंगाजवळ दिलेल्या पादुका आणि पुंडलिकाकरता दिलेल्या पादुका अशा दोन प्रकारच्या पादुका मुंडगावमध्ये आहेत. आणि त्यामध्ये झामसिंग महाराजांना दिलेल्या ज्या पादुका आहेत त्या पादुका श्री क्षेत्र मुंडगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर अशी वारी करतात, दरवर्षी जातात. त्याचबरोबर अनेक भाविकांची इच्छा अशी असते की आम्हाला पादुकांचं दर्शन घडावं आणि त्या पादुकांचा या संस्थांचा प्रचार आणि प्रसार व्हावा हा हेतू घेऊन या शुद्ध हेतूने कुठलाही गोरखधंदा न करता हे संस्थान भक्तापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. त्यापैकी आज आम्ही धुळे या ठिकाणी आलेले आहोत. तर आपण यांचा परिचय घेऊया. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव शांताराम केशवराव चांगोणे कासार, मुक्काम धुळे. मी स्टेट बँक ऑफ इंडियात चीफ मॅनेजर म्हणून सर्व्हिसला होतो आणि 31 डिसेंबर 2002ला मी रिटायर झालो. जसं मला समजतं म्हणजे वयाच्या समजा 22-23व्या वर्षापासून गजानन महाराज शेगाव या संस्थांचं मी नाव ऐकत आलेलो होतो. आणि माझ्या विवाहानंतर 1970 साली मला प्रथम तिथे जाऊन महाराजांचं दर्शन घेण्याचा लाभ मिळाला. तेव्हापासून माझी या संस्थांवर, महाराजांवर श्रद्धा दृढ होत गेली आणि अनेक वेळा त्यांनी मला त्यांचे चमत्कार देखील दाखविले आहेत. नुसतं मीच नव्हे तर माझा मुलगा नामे नितीन शांताराम चांगुणे कासार, तसेच त्याची पत्नी म्हणजे माझी सून सौ मिनल नितीन चांगुणे हे दर गुरुवारी नियमितपणे धुळे येथे गजानन महाराजांचं मंदिर आहे तिथे न चुकता अव्याहतपणे कित्येक वर्षापासून दर्शन जात असतात. त्यांची महाराजांवर नितांत श्रद्धा आहे की मी म्हणेल की माझ्यापेक्षा जास्त श्रद्धा त्यांची महाराजांवर. तेव्हा असाच एक प्रसंग आला की ह्या पादुका मागच्या वर्षी शिंदे सर यांच्याकडे आल्या होत्या. तेव्हा माझे चिरंजीव नितीन आणि शिंदे सर यांचा दाट परिचय आहे. तेव्हा सहज मागच्या वर्षी विषय निघाला की या पादुका फक्त धुळे येथे शिंदे सरांकडेच येतात, तर या पादुका आपल्याकडे देखील याव्या अशी इच्छा माझ्या मुलाच्या मनात निर्माण झाली. आणि त्या दृष्टीने त्यांनी शिंदे सरांना विनवणी देखील केली, बुवा हे आपल्याला कसं साध्य करता येईल. तेव्हा शिंदे सरांना थोडंसं ते अवघडच वाटलं सुरुवातीला, पण तेव्हा तुझी इच्छा असेल तीव्र तर त्या पादुका तुझ्या घरी येतील देखील म्हणे, सांगता येत नाही, हा श्रद्धेचा भाव आहे. मग त्यानुसार माझ्या मुलाने अखंड 21 गजानन विजय ग्रंथाचे पारायण करायचे ठरवले. अखंड पारायण साधारणतः 14 पारायण पूर्ण झाल्यानंतर जसा निरोप मिळाला की या पादुका फक्त धुळ्याला एकाच ठिकाणी येतील, दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकणार नाही, असा एक संदेश मिळाला. त्यामुळे तो थोडासा हिरमुसला आला, पण त्याने त्याची श्रद्धा ढवळू दिली नाही महाराजांवरची. आणि मी चमत्कारच म्हणेल असा संदेश आला की भक्त मंडळी जी मुंडगावची त्यांनी निरोप पाठविला की आम्हाला 12 तारखेला धुळे येथे मुक्काम करायचा आहे, तुमच्याकडे मुक्कामाची सोय होऊ शकेल का, असा निरोप मिळाला. त्यावेळी हा निरोप आला त्यावेळेस माझा मुलगा नितीन आणि शिंदे सर एकत्र बसले होते. तर शिंदे सरांनी प्रश्न केला, का रे नितीन, मुक्कामाची व्यवस्था होऊ शकते का आपल्याकडनं? नितीनला अतिशय आनंद झाला. तो म्हणे बेधडक मुक्कामाची व्यवस्था मी करतो असं त्याने छातीठोकपणे त्यांना सांगितलं. शिंदे सरांनी त्याचं कौतुक वाटलं त्यांना आणि त्या दृष्टीने मग त्याची श्रद्धा बसली की मी 14 पारायण करत असताना ही माझी इच्छा दृढ होऊ शकली नाही, पण मध्यावर पारायण आलं असताना मात्र महाराजांनी मला एक प्रकारचा दृष्टांतच दिला आणि त्यांनी सांगितलं, तू चिंता करू नको, मी स्वतःहून तुझ्याकडे मुक्कामाला येईल. आणि
म्हणजे संत गजानन महाराज जे आहेत हे अंतरीचं गुण जाणतात आणि ही अनुभूती आहे, याला.
आंतरिक गुप जाणतात असं अनुभूती आहे. आणि त्यामुळे आम्हाला खूपच आनंद वाटला आणि आम्ही छान आमच्या परीने तयारीला लागलो आम्ही. आणि मला असं वाटतं की आमच्या परीने आम्ही तयारी केली असावी, पण त्यात काही सेवेमध्ये कमतरता पडली असेल त्याबद्दल आम्ही तुमची क्षमा मागतो. हा असा माझा अनुभव आहे. आणि मुलाच्या देखील अनेकदा बोलण्यात येतं की त्याला अनेकदा त्यांचे दृष्टांत मिळत गेले महाराजांचे आणि त्याची श्रद्धा महाराजांवर दृढ होत गेली. त्याबरोबर माझी देखील श्रद्धा दृढ होत गेली. स्वतः माझ्या बाबतीमध्ये जी असाध्य गोष्टी होती ती महाराजांच्या 13वा अध्याय वाचल्यानंतर ती पूर्ण झाली. ते माझी श्रद्धा अधिक दृढ होत गेली महाराजांवर.
आणि 13वा अध्याय म्हटल्यानंतर मुंडगावचा अध्याय ज्यामध्ये
आणि ते मुंडगावचा अध्याय आहे, झामसिंग राज आणि पुंडलिक भोकरे हे वाचतानाच अगदी आणि म्हटलं चला आपण ज्यांचा अध्यायाचं वाचन करतोय पारायण करत आहे, तर ते प्रत्यक्ष आपल्या घरी येत आहेत, तर अतिशय आनंद झाला.
हा. हा. येत आहे.
<laughs> आणि असंच मी महाराजांना पुन्हा मी संकटात टाकलेलं आहे, महाराजांना मी पुन्हा मी संकटात टाकलेलं आहे. आता ते माझी इच्छा कुठपर्यंत पूर्ण करतात ते पाहूया.
आणि एक महत्वाचा आजचा वार गुरुवार आहे आणि गुरुवारी तुमच्याकडे गजानन महाराज आले तर का यापेक्षा आणखी काय.
आज गुरुवार आहे, त्यामुळे खूप खूप आनंद वाटला अगदी. जसा माझी इच्छा आहे, ये ये इकडे.
तर
हेच माझे चिरंजीव की ज्यांनी अखंड पारायण येत आहेत ते आणि त्यांची मिसेस ही दोघांची दृढ श्रद्धा आहे आणि ते तिचा देखील अनुभव ती तुम्हाला कथन करेल. एवढं बोलून माझं निवेदन मी संपवितो.
आपल्या धुळे या नगरामध्ये बाबांनी सांगितलं की तुमची अंतःकरणात इच्छा होती महाराजांच्या पादुका आपल्या घरी याव्यात, हे प्रत्येकाला वाटते. खरं तुम्हाला सांगू, मुंडगावमध्ये प्रत्यक्ष महाराजांचं मंदिर आहे आणि ह्या पादुका आहेत, पण मला असं वाटत नाही कुणाकडे ह्या पादुका गेल्यात या तुमच्या घरापर्यंत आल्यात.
आमचं भाग्य.
जय गजानन.
कारण ह्या पादुका पादुका म्हणजे काय, तर पादुका म्हणजे प्रत्यक्ष गजानन महाराज. कारण महाराज समाधीस्थ झालेत. महाराज एखाद्या भक्ताला म्हणजे दृष्टांत देत असतील, त्याला आपण म्हणजे स्वप्न साक्षात्कार किंवा अन्य काही अशी भावना म्हणून महाराज दृष्टांत देतात. महाराजांना आपण प्रत्यक्ष पाहिलं नाही, पण पादुका तुमच्या घरी आल्यात, ह्या प्रत्यक्ष महाराजांनी दिलेल्या आहेत, त्याला महाराजांचा हस्तस्पर्श आहे, पदस्पर्श आहे, अशा ह्या पादुका देवी आहे आणि अनुभूती प्रदान करणार आहेत की तुमची इच्छा होती की आमच्याकडे महाराज आले पाहिजेत आणि त्यानुसार महाराज नेमका 13वा अध्याय तुमचा सुरू होता आणि गजानन ग्रंथामध्ये 13वा अध्याय, 18वा अध्याय हे अध्याय मुंडगावचे आहेत. श्यामसिंगाचा भंडारा आणि महाराजांनी दिलेल्या पादुका हे अध्याय आहेत. तर तुमच्याकडे तुमची इच्छा होती आणि तुमच्याकडे पादुका आज आल्या, गुरुवार आहे, तर तुमची प्रतिक्रिया काय?
हो.
आई, तुमचं नाव सांगा.
जय गजानन. माझं नाव सौ मिनल नितीन चांगुने कासार, राहणार धुळे. आज वार गुरुवार. जसं हे महाराजांचं म्हणजे माझे मिस्टर नितीन कासार हे जसं यांनी ठरवलं की मला 21 पारायण करायचे गजानन विजय ग्रंथाचे, तर ते जवळपास दसऱ्याला नवरात्राच्या पहिल्या दिवसाला बसले पारायणाला. तेव्हाही बसले, ज्या दिवशी पारायणाला बसले तो दिवसही गुरुवारच होता. आणि आज जो समाप्तीचा 21व्या पारायणाचा अध्यायाचा शेवटचा दिवस म्हणजे तोही गुरुवारचा झाला आणि त्यात महाराज आले, त्यामुळे आमच्या जीवनाचं अगदी सोनच झाल्यासारखं.
निश्चित निश्चित.
खूप आनंद आहे. म्हणजे मी महाराजांची ही प्रतिक्रिया मी शब्दात तर काही सांगू शकत नाही, पण जसं महाराजांच्या आरतीत आहे की जिकडे पाहावे तिकडे तू दिससी नयना, म्हणजे मी प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक कणाकणात मी महाराजांना पाहते आणि त्याचं मला फळ म्हणजे की आज महाराज स्वतः घरी येऊन गेले, तो एक आनंद आहे. त्यामुळे मी एक खूप काही बोलू शकत नाही, फक्त आव्हान आहे गजानन महाराजांचं की जे मी महाराजांजवळ म्हणते त्या जे आव्हान म्हणते त्या आव्हानाला महाराजांनी फळ दिलं. तर मी ते आव्हान फक्त म्हणून दाखवते. गजानना या करी आवाहन आसनस्थ व्हावे, शुद्धोदक हे पाद्य अर्घ्य अन आचमना घ्यावे. दूध दही घृत मध शर्करा पंचामृत स्नाना, अथर्व शीर्षे रुद्र सूक्त सम श्री सूक्ते स्नाना. जडतारीची शाल अर्पिली यज्ञोपवीत ही तसे, सर्वांगाला परिमद भाळी तिलक केशरी असे. फुले सुगंधी हिरव्या नाजूक दुर्वा 21, धूप निरंजन चून भाकरी देणे वेद्यास. कर्पूर आरती मंत्र पुष्प घ्या प्रदक्षिणा नमना, चिलीम दिदली सेवा करीते अनन्य मी शरणा. गण गण गणात बोते म्हणून दंग सदा तुम्ही, सिद्ध मंत्र हा जपुनी सर्वदा पावन हो आम्ही. एक मागणी शिरी असावा वरद हस्त तुझा, गजाननाने आस पुरविली नमस्कार माझा. मानस पूजा श्लोक त्रिकाली 21 आवर्तने, उच्चारुनी संकल्प आपुला करी जो श्रद्धेने. मिटतील चिंता हरतील व्याधी टळतील आपत्ती, गजाननाच्या कृपा प्रसादे सहज मोक्ष प्राप्ती. श्री गजानन महाराज की जय.
म्हणजे आज या ठिकाणी <clears throat> ज्याप्रमाणे जगद्गुरु तुकोबाराचा अभंग आहे, संत येती घरा तोची
तोची दिवाळी दसरा.
आज दिवाळी आणि दसरा दोन्ही आहे. तर आपल्याकडे मुंडगावची जे वारकरी आहेत, हे दिंडी आलेली आहे पादुकांच्या सोबत, 50-60 वारकरी आहेत. तर हे तुमच्याकडे भोजन यांनी घेतलं असताना तुम्हाला काय वाटलं?
मी नितीन कासार, धुळे. प्रत्यक्ष महाराजांचाच वास आम्हाला इथं जाणवतोय. आज प्रत्येक क्षणी क्षणोक्षणी वाटत होतं की आज सद्गुरू गजानन महाराज आपल्या घरी आले.
ज्या दिवशी म्हणजे तुमच्या अंतकरणात बरे मनात फार दिवसाची इच्छा होती की महाराजांच्या पादुका आपल्या घरी याव्या आणि खरोखर पादुका घरी येणे एवढं सहज नाही की ह्या पादुका उचलल्या, तुमच्याकडे आणल्या, पुन्हा प्रत्येकाला वाटते, पण हे अशक्य असते.
याव्यात. हो. नाही. हो.
परंतु महाराजांनी तुमच्या अंतःकरणातली इच्छा आहे, जे गुज आहे, आपण आज या ठिकाणी हितगुज साधत असताना तुमच्या अंतःकरणातला भाव जेव्हा महाराजांनी म्हणजे ओळखला किंवा ओळखला म्हटलं तुम्हाला एकदम निरोप दिला तुमच्याकडे व्यवस्था होईल का, तेव्हा तुम्हाला काय वाटलं?
हो. हो. दिला. खूप छान आनंद झाला की आज म्हणजे महाराजांची जी माझ्या मनातली जी इच्छा होती ती महाराजांनी प्रत्यक्ष साकार करून घेतली.
खरं.
त्याचा खूप छान आनंद वाटला.
तर ह्या पादुका मी बोललो त्यांना जितकं पादुका प्रत्यक्ष महाराजांचं स्वरूप आहे आणि या पादुकांना अंतःकरणपूर्वक ज्यांनी ज्यांनी श्रद्धेनं म्हणजे विनवणी केली त्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण केल्या याची एक अनुभूती तुम्हाला आलेली आहे.
स्वरूप आहे. हो. केल्या. हो.
या तुम्ही मुंडगावला केव्हा आलात?
नाही अजून येणं झालं, मुंडगावला येणं नाही हो.
एक लक्षात घ्या की मुंडगावला न येता महाराज तुमच्याकडे आले, ते कशा करता आले तर ते तुम्हाला बोलवण्याकरता आले.
आलेले आहेत. हो, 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 निश्चित निश्चित.
ज्या अर्थी आपल्याकडे कोणी पाहुणा जर आला आणि आपण त्याच्याकडे नाही गेलं तर काय वाटेल त्याला?
नाही, साहजिक.
तर तुम्ही शेगावला आलात म्हणजे मुंडगावला जरूर या.
निश्चित निश्चित.
मुंडगावचं मंदिर फार सुंदर आहे.
हो.
जे मंदिर आहे ती वास्तू झामसिंगाची आहे.
हो.
तुम्ही पारायण केलाय, त्या 13व्या अध्यायामध्ये ओळी आहे, झामसिंगाने आपली इस्टेट सर्व अर्पण केली महाराजांची चरणी भली त्या मुंडगाव ग्रामात.
हो. अर्पण केली. खरं आहे.
ते कोणतं मुंडगाव आहे ते पाहण्याकरता तुम्ही निश्चित या.
निश्चित हो.
आणि त्या संस्थांचे विश्वस्त यांचा खूप म्हणजे चांगला एक पारदर्शी कारभार आहे. त्या मंदिराचा जीर्णोद्धार करत असताना त्यांनी म्हणजे तारेवरची कसरत त्याला म्हणतात अशी करून त्या मंदिराची उभारणी केली. आज भव्य वास्तुशिल्प आहे. त्या ठिकाणी फार एक मोठे श्यामसिंग संकुल म्हणून आहे. ती जागा 2.5 एकर जागा आहे, त्या जागेमध्ये ते संकुल निर्माण झालेलं आहे. त्या ठिकाणी नाशिकचे जगताप आहेत, त्यांनी एक रूम दिलेली आहे. पण आता आपल्या इच्छेनुसार देतात, कारण महाराजांची तुमच्या दारात बसलेली गाडी जी आहे ती गाडी देखील एका भक्तांनी दिलेली आहे. सर्व देणारे आहेत, कारण ते तसं कोणी कोणाला देत नाही, अंगावर तो उपरून द्यावं वाटत नाही. आणि एवढं देतात, याचा अर्थ यांच्या अंतःकरणात इच्छा ह्या पूर्ण होत असतात. आणि साक्षात्कार म्हटल्यापेक्षा प्रत्येकाला अनुभूती आली आणि अनुभूती ही माणसाच्या हृदयालाच असते. अशा प्रकारे तुम्ही जरूर या आणि भेट द्या. आणखी काय कोणाची इच्छा बोलण्याची?
एक श्लोक. अचिंत्य जगता प्रतिकृती तुझी न कोणा कळे, असो खलही केवडा तव कृपे सुमार्गी वळे. उणे पुढती ओत तुझिया खचित रत्न चिंतामणी, शिरी सतत आमुच्या वरद हस्त ठेवा जनी, शिरी सतत आमुच्या वरद हस्त ठेवा जनी. गजानन महाराज की जय.
माझं नाव श्रद्धा अनिल चांगुणे. मी सध्या दिल्लीला असते, MTech करते. तर माझं पहिलं सेमिस्टर संपलं आणि तुम्ही बघतातच आहात की घरात किती अध्यात्माचं वातावरण आहे.
आहे.
त्यामुळे आम्ही त्याच पद्धतीने वाढलो आहोत. त्यामुळे आजच माझं पारायणाचं पूर्ण उद्यापन झालं, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत. तर मी जेव्हा ही मूर्ती पाहिली तर मला श्रीपादच जाणवले याच्यामध्ये. त्यामुळे खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलं.
कसं आहे,
पुढच्या वर्षी परत या ही विनंती तुम्हाला.
ज्याकी रही भावना जैसी प्रभू मूर्ती देखी तिन तैसी. ज्याची जशी भावना असेल तशी देवाची मूर्ती किंवा मनोकामना पूर्ण करतात, असं ते आहे. तर धन्यवाद. तुझ्या पुढील जे तुझं शिक्षण असेल, काय असेल, त्याला आमच्या शुभेच्छा आहेत. तुझी उत्तम उत्तम प्रगती हो, तुमच्या भरभराटी हो, अशा प्रकारे मी बाबांना विनंती करतो आणि तुम्हाला सर्वांना पुन्हा आणखी शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय गजानन.